राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने रक्तदान शिबिर आणि क्रिकेट सामन्यांचे आयोजन. नवी मुंबईतील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात मोठ्या संख्येने तरुणांनी रक्तदान केले. विनीत पाटील मित्रमंडळाच्या वतीने भव्य क्रिकेट सामन्यांचे आयोजनही करण्यात आले होते.
आजारी असतो आणि त्याला रक्ताची अत्यंत आवश्यकता असते आणि त्याच्यासाठी हे दान खूप श्रेष्ठ ठरलं जातं. असं दान इथे लोक जे करत आहेत, त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हे त्यांनी एक चांगला कार्यक्रम इथे राबवला आहे रक्तदानाचा आणि तसेच इतरही बाकी कार्यक्रम त्यांनी सामाजिक कार्यक्रमही त्यांनी या आठवड्याभरात वेगवेगळे सामाजिक कार्यक्रमही त्यांच्या वाढदिवसाच्या औचित्य साधून इथे साजरे केलेले आहेत.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.